सगळ्यांच्या घरात चाललं असेल हेच काम, साफसफाई, झाडलोट, अंथरूण पांघरून धुणं, भांडे घासणं, घरं धुणं. हे क कोणाच्या घरी कलर पण चालले असतील. आमच्या गावाकडे घराला कलर पण देतात दसऱ्यामध्येच. आणि सगळ्यात जास्त साफसफाई आमच्याकडे दसऱ्यालाच करतात. तर माझं पण तेच चाललेलं आहे. हॅलो, हाय, नमस्कार. मी अनिता, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे माझी चाललेली आहे दसऱ्याची साफसफाई. तर सुरू केले हळूहळू. आणि जसं की मी बोलले होते, मला ना एकच दिवस कधी पूर्ण घर पूर्ण करायला होत पण नाही आणि मी करत पण नाही. मला थोडं थोडंच मी जी करत असते. तर आज हॉलचा नंबर आलेला आहे. बघू आता सगळं एक एक दिवशी करणार. दोन बेडरूम आहेत, हॉल आहे, परत बाहेरचं असतं. आमच्याकडे दसऱ्याला ना पूर्ण घराची स्वच्छता केली जाते. एक एक घरचा को काना कोपरा, शेल्फ जितके असतील तितके काढून स्वच्छ करायचे आणि कपडे पण सगळे धुवायचे, धुतलेले पण काढून अलमारीतले धुवायचे असतात. पण बघू यावर्षी ऊन तेवढं काही होत नाहीये म्हणून मी काहीतरी नियोजन करणार आहे. बघू ऊन पडला तर धुणार, नाही तरी मग त्याचं काहीतरी करणार. तर आज आहे भांड्यांचा नंबर आणि हे वा भांडे फक्त घासून झालेले आहेत आणि तितक्यातच संध्याकाळ झाली. सगळं साफ करून भांडे वगैरे घासण्यामध्येच दिवे लागण्याची वेळ झालेली आहे. आणि आता अजून आतमध्ये हे सगळे झाडून वगैरे झालेले आहे. आणि आता सगळ्यात अगोदर आत भांडे घेणार. आबाळ आहे बाहेर, भांडे वाळतच नाहीत जास्त. हे डबे वगैरे सगळे ओलेच आहेत. मग तरी आता म्हणले पहिले संध्याकाळ झाली आहे म्हणून सगळे डबे वगैरे आतमध्ये आणून ठेवते. आणि मग नंतर परत सगळे अमर, त्यांचे पप्पा सगळे रात्री येणार, त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे बनवायचा असतो. म्हणून आता बघू कधी लावायचं होतंय. धुवायचं तर झालेत आता भांडे. आणि माझं असं आहे ना, मी आत्ता परवाच गौरी गणपतीलाच साफसफाई केलेली होती. तब्येत थोडीशी माझी ठीक नाही म्हणून मी ना थोडा लेटच केले होते. माझी हरतालिकेच्या दिवशी गणपतीचं इकडे डेकोरेशन चाललं तेव्हा मी इकडेचे साफसफाई केली. असं माझं ह्यावेळेस झालेलं. अजिबात घरामध्ये कुठे धूळ नाही, काही घाण झालेलीच नव्हती अजिबात. परंतु आता पूर्वीपासून आमच्याकडे दसऱ्याला एकदम सगळं सामान वगैरे काढून साफसफाई करतात. मग नाही केलं तरी पण एक मनामध्ये कुठेतरी असं चुटचुटी लागते की केले नाही की सगळेजण फॅमिली म्हणा, सगळे गावाकडे सगळेजण साफसफाई करतात, धुणे धुतात. मग आपण एक जण नाही केलो ना तर कसतरच वाटत असतं. म्हणून परत सगळं सामान वगैरे काढून धुवून घेतलेलं आहे आणि आता बघू हळूहळू मग कपड्यांचा नंबर आहे. ह्या सगळ्यांमध्ये ना घर परत सगळं व्यवस्थित व्हायला दोन चार दिवस तरी लागतात, कारण एकच एकदाच तर आम्हाला होत नाही आणि मी कधी करतही नाही, कारण मला पण कामं आहेत आणि थोडी तब्येत पण ठीक नाही आहे आणि वरून पूजा पण ऑफिसला जाते. तर आम्हाला जसं जसा वेळ भेटतो तसं तसं आम्ही आमचे कामं आटपत असतो. तर मला तर हेच वाटतंय, आता मी अजून माझे पन्नास पण वय झालेले नाही. माझी आई आता पण काम करते, घरचे सगळी कामं करते, माझ्या भावाच्या मुलांना सांभाळते. आणि दसऱ्याचं तर माहिती काय माहिती आम्ही इतकं काम करायचो ना, दोन चार दिवस अगोदरच सगळी साफसफाई, दरवाजे, खिडक्या काय सगळं स्वच्छ करणं, भांडी घासणं, इतकं आईला मदत करायचो लहानपणी. तो उत्साह पण वेगळाच होता. आणि खूप म्हणजे न आमच्याकडे म्हणतात बारीकीने असं इतकं आमची आई डीप क्लिनिंग करायची आणि सगळं कर करायचो. आणि नंतर कपडे तर ना एक दिवसातच सगळे घाल, नवीन असो जुने असो, अंथरूण पांघरून सगळे आम्ही एकाच दिवसामध्ये धुवून सुकायला घालायचो. आणि असं आमची प पूर्वीपासून पद्धत आहे. पण आता तितकं कोण फॉलो करते आणि कोणाचं कोणाला होत पण नाही तितकं करायला. तर असं आम्ही सगळं करायचो. पण आता मला ना विचारच पडलाय, आता आई करते, आमची सासूबाई करते, तितकं मला का होत नाही, इतके इतकं मी काम का करू शकत नाही आईसारखं, माझी एनर्जी इतकी का कमी झाली असेल म्हणून मी स्वतःच विचार करते. तर बघू आता. पण ना मला मला असं वाटतं की आपण ना जोपर्यंत आपण आहोत ना तोपर्यंत काम करतच राहायला पाहिजे. आपले हातपाय कधीच थांबले नाही पाहिजे. कधी कोणाच्या जीवावर आपण कधीच बसून राहायचं नाही असं मला वाटतंय. तरी बघू आता व्यायाम योगा सगळा चालू आहे हळूहळू. आणि जास्त तर माझी तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळे थोडीशी डल झालेली आहे मी. आणि हे सगळे भांडे वगैरे आतमध्ये घेतले आणि नंतर भाजी भाकरी आणि हिरवी मिरचीचा ठेचा, असं आमचं हे फेवरेट जेवण आहे. आम्ही गावाकडचे, शेवटी आम्हाला हे हेच जेवण आवडतं. तर तुमच्यापैकी कोणाकोणाला असं जेवण आवडतं? तर स्वयंपाक करून घेतला आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळेजण जेवून घेतलो आणि मग घेतले भांडी लावायला. आणि मग सगळी भांडी ओलीच आहेत, तो सुकले नाहीत, आभाळ पण भरपूर होता आणि ऊन पण नाही. तर त्याच्यामुळे ना मी भांडी फक्त हे छोटे छोटे रॅकमध्ये लावून घेतले आणि बाकीचे डबे वगैरे तसेच ठेवून दिले पुसून. रात्रभर पाणी वगैरे सुकलं की मग दुसऱ्या दिवशी लावता येईल म्हणून. आणि आजच्या दिवसामध्ये फक्त माझं एवढंच काम झालेलं आहे. आणि आता झाले असं ना की मी हे पूर्ण व्हिडिओ वगैरे काढण्यामध्ये किंवा हे करण्या जास्त सविस्तर दाखवत बसले ना तर मला खूप वेळ जाईल. तर आता माझी तब्येत पण खराब असल्यामुळे ना मला बरेच दिवस झाले, दहा पंधरा दिवस झाले माझ्या शिवणकामाला पण गॅप आलेला आहे आणि त्याच्यामुळे माझे खूप सारे गिऱ्हाईक पेंडिंग पडलेले आहेत. आणि आता सगळेजणांना दसऱ्यामध्ये नवरात्रीमध्ये ब्लाऊज लागतात, म्हणून ना मी जास्त आता माझा माझा मेन फोकस तर माझ्या शिवणकामावरच आहे, खरं सांगते तर. कारण हे सगळं मी आतापर्यंत खूप घरचे कामं वगैरे सगळे खूप केलेत. कारण मग आपण आप एका बाईला असं असतं की घर आपलं स्व साफसफाई ठेवणं, मुलं बाळं नवरा यांचं सगळं वेळेच्या वेळी करणं हेच बायकांचं सगळ्यात पहिलं उद्दिष्ट असतं. आणि ते मी आतापर्यंत खूप केलेलं आहे आणि करतही आहे. पण ना आता मला ना सध्या माझ्या कामावरच जास्त आवडते की मी माझं शिवणकाम तेच मला खूप आवडते आणि त्याच्यावरच माझा फोकस आहे. आणि यूट्यूबमध्ये येण्याचा मेन कारण तर तोच होता, शिवणकामच होता. तर तसा मी फर्स्ट अगोदर तर शिवणकामाचाच माझा वेगळा एक चॅनल आहे स्टिच विथ अनिता म्हणून, तोच सुरू केलेला आणि त्याच्यावरचाच माझा फोकस कमी झालेला आहे. थोडंसं हेल्थ रिझनमुळे पण थोडे तब्येतीमुळे माझे माझं दुर्लक्ष होत आहे शिवणकामाकडे. तर त्याच्यामुळे मी आता उद्यापासूनच मला आता शिवायला चालू करावं लागेल, कारण राहिलेत फक्त घट बसायला दोन चार दिवस आणि त्याच्यामध्ये मला लोकांचे ब्लाऊज वगैरे द्यायचे आहेत. तर मला जसं जसं जमेल तसं मी माझे क्लिनिंगचे व्हिडिओ थोडेफार टाकेन असंच स्पीडमध्ये करून, पण जास्त सविस्तर मला आता तितकं जमेल की नाही माहिती नाही. तर हे बघा, आजच्या दिवशीचा माझा हे काम पूर्ण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी थोडेसे हे वरती टोप वगैरे लावून घेतले आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ पण खूप मोठा होतो. आता याच्या पुढचा व्हिडिओ आम्ही सर्व सामान वगैरे जमवलेला वगैरे आहे तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांचे दसऱ्याचे सण खूप छान जावो हीच लक्ष्मी माताच्या चरणी प्रार्थना आहे. आणि सगळेजण स्वस्थ राहो, हेल्दी राहो. सगळ्या माझ्या सारख्या ज्या ताई आहेत त्यांना काम करण्याचा खूप उत्साह मिळो आणि खूप सगळेजण आनंदी राहो हीच म मनापासून मला सर्वांना शुभेच्छा आहे आणि देवाचरणी प्रार्थना पण आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटूया नवीन.